आणि दिवाळीमध्ये आपण बघतोय की फटाक्यांमुळे मुंबई आणि परिसरातल्या हवेचा दर्जा हा अत्यंत खराब अवस्थेमध्ये पोहोचलाय. सगळीकडे दिवाळीच्या उत्साहाचं वातावरण असताना मात्र मुंबईच्या हवेची गुणवत्ता ही अत्यंत खराब नोंदवली गेलेली आहे आणि ही जी श्रेणी आहे ती अत्यंत खराब श्रेणी आहे. त्यात खास करून वांद्रे कुर्ला संकुल इथे हा गुणवत्ता निर्देशांक सगळ्यात वाईट पाहायला मिळतोय. तब्बल 334 अंकांवरती प्रदूषणाचा आकडा गेलेला आहे. तर संपूर्ण शहराचा AQI हा 187 नोंदवला गेलाय. त्यामुळे मुंबई हे जगातलं दुसरं सर्वाधिक प्रदूषित शहर बनलेलं आहे. तर दिवाळीच्या रात्रीच्या फटाक्यानंतर हवेची गुणवत्ता खालावलेली आहे. जवळजवळ सर्व AQI monitoring stations red झोनमध्ये गेली आहेत. 38 पैकी 36 मॉनिटरिंग स्टेशननं रेड झोनमध्ये प्रदूषण पातळी नोंदवली आहे. त्यामुळे दिल्लीतील हवेची गुणवत्ता अत्यंत खराब ते गंभीर अशी दिसतीये. मंगळवारी आणि बुधवारी हवेची गुणवत्ता आणखी खालावण्याची शक्यता आहे आणि ती गंभीर श्रेणीमध्ये पोहोचेल असंही सांगितलं जातंय. आणि त्यामुळेच आता लक्ष्मीपूजनामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात आज फटाके फुटताना पाहायला मिळतील. आपण बघतोय मुंबईतली अतिशय प्रदूषित झालेली हवा आणि दुसरीकडे दिल्लीमधली सुद्धा हीच अवस्था. गेल्या काही काळापासून वारंवार दिल्लीमध्ये सुद्धा हीच अवस्था आहे. मुंबईतल्या या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
दिवाळीच्या काळामध्ये अनिर्बंध फटाके फोडल्यामुळे मुंबई जगातील दुसऱ्या क्रमांकाचे प्रदूषित शहर ठरलेले आहे. हवेची गुणवत्ता तपासणारा निर्देशांक अर्थातच एअर क्वालिटी इंडेक्स हा संपूर्ण मुंबई शहराचा घसरलेला आहे आणि याच AQI अर्थातच एअर क्वालिटी इंडेक्सची संपूर्ण शहराची नोंद ही 187 इतकी झालेली आहे. आणि ह्याच एअर क्वालिटी इंडेक्सवरून याच एकूण आपण जर बघितलं तर या निर्देशांकावरनं जगातील प्रदूषित शहरांची यादी ठरत असते, ज्यानुसार मुंबई हे प्रदूषित शहर ठरलेलं आहे. आपण बघतोय मुंबई शहरावर, संपूर्ण मुंबई शहरावरती धुक्याची धुरक्याची एक चादर पसरल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. सोमवारी दिवाळीचा पहिला दिवस होता, अभ्यंग स्नानाचा पहिला दिवस होता आणि याच दिवशी मोठ्या प्रमाणात कुठलेही निर्बंध न पाळता किंवा कुठलेही निर्बंध नाही आहे आणि यामुळं अनिर्बंध फटाक्यांचा वापर, फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आणि त्यामुळं हवेची गुणवत्ता खालावलेली आहे. आपण संपूर्ण मुंबईत जर बघितलं तर अशा पद्धतीने इमारती देखील काहीशा या धुरक्याच्या आड लपल्या असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. एकूणच या केंद्रीय प्रदूषण नियंत्रण महामंडळाने देशातील 24 स्टेशन्सवरती मॉनिटरिंग केलं आणि त्यापैकी 9 केंद्रावर खराब ते अत्यंत खराब श्रेणीच्या हवेची नोंद झालेली आहे. आणि याचमुळं मान्सूनने ज्यावेळी एक्झिट घेतली तेव्हापासूनच हवेचा दर्जा खालावत आहे.
आपण बघतोय की 2 वर्षापूर्वी अशाच प्रकारे काही निर्बंध या संपूर्ण दिवाळी दरम्यान काही बांधकामावर किंवा ज्या उद्योगाच्या माध्यमातून प्रदूषण होते त्यावर घालण्यात आले होते. तुर्तास तशा पद्धतीचे निर्बंध लादण्यात आले नाहीत, गरज होती मात्र लादण्यात आले नाही आणि त्याचमुळे कुठल्याही प्रकारचे निर्बंध प्रदूषण कमी करण्यावर नसल्याने प्रदूषणात वाढ झालेली आहे आणि याचाच परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर देखील होतोय. कॅमेरा पर्सन जितेंद्र वाघमारेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.